मुलाचे ऍडमिशन कोणत्या शाळेत घेऊ, हा प्रश्न सतावतोय? तर मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी.
राष्ट्रीय दर्जाचा सीबीएसई अभ्यासक्रम इयत्ता पहिलीपासूनच जिल्हा परिषदेच्या शाळेत सर्वांना मोफत शिकायला मिळणार आहे.
येथील शाळेत उच्च शिक्षित, अनुभवी व समर्पित शिक्षक आहेत, जे आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याचा पाया भक्कम करण्याचं काम करतील. या शाळेत घेत असलेल्या स्पर्धा परीक्षा, क्रीडा स्पर्धा व स्नेहसंमेलन यामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होणार आहे.
त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मोफत आहार, मोफत गणवेश, मोफत पाठ्यपुस्तके हे फक्त जिल्हा परिषदेच्या शाळेतच मिळतात.
येथे केवळ पुस्तकी ज्ञान दिले जात नाही, तर नैतिक मूल्यांचे शिक्षण देखील दिले जाते.
तुमच्या मुलांच्या शिक्षणाचा विश्वासार्ह पर्याय म्हणजे केवळ जिल्हा परिषदेच्या शाळा होय.
तर मग विचार कसला करताय? आजच गावातल्या किंवा जवळच्या कोणत्याही जिल्हा परिषद शाळेत तुमच्या मुलाचा प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.